हॅलो गाईज, तर आज आम्ही सकाळी चाललेलो आहोत. आता वाजल्यात सकाळचे आठ. सकाळी मस्त पाच वाजता उठली, मस्त तयारी वगैरे केली, नाश्ता केला पोहे आणि काय खाल्ला नाही, बरोबर घेतले, कारण एवढं सकाळी तर आपल्याला जात नाही, म्हणून जरासं चहा वगैरे घेतला. आता निघालेले आहे कुठे? andheriला, Kalyan to andheri. आता चला let's go, आता जाऊ.
जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
आम्ही andheri ईस्टला थांबलेलो आहोत. आम्ही डबल डेकरची बस बघा, आपल्या Kalyan डोंबिवलीमध्ये ते नाही भेटत बघायला. आम्ही चाललो आता कुठे चाललो तुम्हाला नंतर सांगेनच. आम्ही आलो आता या हॉस्पिटलमध्ये, अपोलोमध्ये. चला आता अपॉइंटमेंट आहे. आम्ही आलो तिथे सँडविच घ्यायला. माझा घेतला म्हणून इकडे मी व्हेज आणि इकडे नॉनव्हेज पाहिजे.
हम्म. चिनू बघून वंशू हे सगळे हा ते फोटो काढायला गेलते मग तसं
मला एवढं काही आवडत नाही, पण आता इकडे काहीच नाही हॉटेलसारखा.
भेटला नाही म्हणून लवकर म्हणून
हम्म. आणि आपल्या हॉस्पिटलपासनं जवळच आहे म्हणून आम्ही इकडे आलो.
अं, सब झाले. अं,
चला बापरे, कुठल्या कुठे येतो <laughs> आणि कुठल्या कुठे काय काय खातो.
जेनजीचं फूड आहे हा.
सगळे सॉसेस याला लागलेले. आता आमचे घरचे बघतील आणि बोलतील बापरे हे काय घेतलेलं खायला असं, कारण मला हे काय आवडत नाही जास्त आणि इथे काय खायलाच नाही, हेच आहे. चला आता आम्ही घेतो खाऊन आणि मी इथे बसलेली आहे. या सगळ्यांनी आपल्यासाठी बर्गर मस्त आहे, पावासारखा वरून क्रिस्पी.
बघा मी किती एवढा मोठा बाईट आहे बघा. असं असतं, असं खायचं असतं.
पहिलं मी विचार करायची का हॉस्पिटलमध्ये अशी लोकं येऊन का बसतात, आणि आम्ही कसं आल्या आल्या लगेच आमचं काय असेल ते पटकन करून घ्यायचं. आणि आता समजायला आला काही लोकांना इथे यांना बसवून ठेवतात, कारण यांचे दोन अडीच घंट्यानंतर टेस्ट असतात. आणि तसंच आता आमच्याकडे पण चालू आहे. आम्ही पण आता जेवण करून आलो आणि आमच्या आता दोन घंट्यानंतर टेस्ट आहे. तर असा असतो ते. तर हे मला पहिल्यांदा माहिती पडला का अशा दोन दोन घंट्यानंतर टेस्ट असतात, खाण्या अगोदर खाण्यानंतर नाही का. आत्ता कोणाकोणाला आता माहिती पडला मला नक्की सांगा. साडेतीन वाजले फ्रेंड्स, पण आम्ही इथेच आहे. सगळे आलेले गेले, आता आम्ही राहिलो दोन तीन जणं, चार पाच जणं. आता इथे ब्लड टेस्ट चालू आहे. तर असं आहे. तर साडेतीन झालेत, अजून किती वाजतात काय माहिती. आम्ही चाललो आता घरी. इकडनं घाई घाईमध्ये हे पण नाही करता आला ब्लॉग. निघालो आता घरी. हे बघ इथे पेट्रोल पंप आहे. आम्ही आलो Andheri station, Andheri railway station. असं वाटतं हॉस्पिटलच आहे. चला आता जातो आतमध्ये. तिकीट वगैरे आपण काढले कल्याणवरूनच असतील. तर बघ तिकिटाला गर्दीच नाही जरा पण,
कारण या लाईन मध्ये जास्त लोकच नाही राहत.
पण भरती गर्दी ते Kalyan डोंबिवलीला.
गर्दीच नाही ना, Kalyan अख्खा भरला असेल. प्लॅटफॉर्मवर जायला बघा कसं आहे एंट्री, असं वाटत नाही असं हॉस्पिटलमध्ये चाललोय.
पण नक्की बरोबर चाललंय ना?
हा तुला इथे मला घ्यायचं. पहिला वाटलं हॉस्पिटलमध्ये आलो, आता बघा प्लॅटफॉर्म वरच्या वर. चला आता ट्रेन बघतो. ट्रेन गेली एक ती बघ आलेली इकडे. मी या साईडला आम्ही ना खाल
हे काय आहे? हे काय
प्लॅटफॉर्म येते. हे हे आपलं सरपत हे बघ इथे काढलेलं आम्ही इकडे.
घ्यायचं का? काय
मी आलो डोंबिवली स्टेशन, आमची डोंबिवली. तर आता मी चालले माझ्या घरी डोंबिवलीला आणि आज Kalyanला नाही जाणार, डोंबिवलीला जाणार. आज आमच्या घरी तुम्हाला काय काय बघायला भेटेल ते तुमच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तर चला.
आज ती बाई गेली तर ती बाई बघितली का?
कशात मी नाही बघितले. आमची मुलं सकाळी शाळेत ट्युशनला गेल्यात, आता येतील ती सहा वाजता ट्युशनवरून आणि मग डायरेक्ट डोंबिवलीला येतील धिंगाणा घालायला. चला बाबा आलो आपल्या घरी. आपल्या घरी म्हणजे आमच्या घरी. आता माझा मोबाईल पण स्विच ऑफ होईल.
त्यांना जरा मूर्ती मूर्ती बनवायला पाहिजे.
हम्म
आता हे करतात ना,
हे पटरी आहे ना ही, हे पटरीच आहे.
हे हा हे करतात आता आताच बनवून घ्यायचं असं बोलतो.
हा
जात नाही कोण, तिकडून लांब पडतो.
हो ना, तिकडनं लांब पडतो.
काय सांगते, बांधलं?
हा, बांधला असेल.
बांधलं नाही अजून. नाही नाही. लोक घरी आमचं बाबू बघ, बाबू ऐकल बाबू.
हाय काय हाय.
हाय. जेवण बनवायला घेतलंय, मस्त कांदा कापायला घेतलंय.
हे बघ कुतू, कुतू बघ कुतू. वर.
पिलू, तुला आबू कुठे झाला? आबू, आबू कुठे झाला तुला?
हा दाखव हा. अ अ.
आबू कुठे झाला तुला? आबू, हो नो, काय झालं? कमीला झाला, कमीला आबू झाला.
अरे बापले.
तू कुठं आबू झाला? आईला दाखव कुठे.
बापरे बापरे,
झाला ना मग इथं काच लागली त्याच्या डोक्याला.
हो.
मग त्या दिवशी
अरे बाबा, अ बाबा.
अरे बापा बरं होता तो. मा- माझ्या जवळ असं तर करो भाषण दिलं असता.
हा.
असंच असतो
हो, धन्य दे माझा.
पकड.
आमचा बाबू. बोलतो कॅमेराला मारा. इकडे ये बा. कॅमेऱ्याला मारा. सगळ्यांना सांगतो कॅमेराला मारा.
घे पकड, घे पकड, घे पकड. आता थांब थांब.
येडा झालाय तो वेडा.